चालू.
सो हाय गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त ना? मी पण छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर आजचा आपला बेत असणार आहे पावभाजीचा. तर पावभाजीसाठी आपण घेतलेले आहे तिथे कुकरमध्ये मी म्हणजे सगळंच केलं, नंतर कळलं की आपल्याला व्हिडिओ हे करायचा आहे. तर बटाटे घेतले, व्हेजिटेबल्स जे आहेत आपल्याला लागतात, शिमला मिरची आहे आपल्याकडे, गाजर घेतलेला आहे मी आणि फ्रोझनवाले हे मटार घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर कॉलीफ्लॉवर घेतलेला आहे मी आणि बीटरूट घेतलेला आहे.
व्हेजिटेबल व्हेजिटेबल
याच्यामध्ये गाजर, वाटाणा, बटाटा, शिमला मिरची आणि फ्लावर असे पाच सहा भाज्या आपण घेतलेल्या त्याच्यामध्ये. ह्याला चांगलं असं आपण धुवून घेणार आहोत आणि ते झाल्यानंतर आपण ह्याला कुकरच्या शिट्या लावून चांगले बारीक करून घेणार आहोत आणि त्यानंतरचं आपण बघूया.
घेऊन
सो आता आपण दोन तीन वेळा कुकरमध्ये आपण ज्या व्हेजेस घेतल्या होत्या त्या दोन वेळा आपण धुवून झालेल्या आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं आपलं मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण लावणार आहोत गॅसवरती. लायटर पावसामधून हे होऊन जाते, आजच वापरते. ठीक आहे, आपण शिट्ट्या चार पाच होईपर्यंत आपण थांबूया, नेक्स्ट नंतर बघू. तर इथे बघू शकता मी तीन स्मॉल साईजचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत, चार कांदे घेतलेले आहेत. जेवढी आपल्याला पावभाजी वाढवायची असेल इकडे तर त्यानुसार आपल्याला तेवढं मटेरियल वाढवावं लागणार आहे. भाजी तर तिथे कुकरमध्ये शिजवायला टाकलेलीच आहे आपण. आणि पुढचं सांगते, आता कापून वगैरे ठेवते, सगळं व्यवस्थितपणे प्रिपरेशन करून घेऊया. कधी पण नेहमीच टोमॅटो व्यवस्थितपणे तुम्ही चेक करू शकता. आता मी नुकताच हा टोमॅटो कट केलेला आहे, तर त्याच्यामध्ये बघा आळ्या दिसत आहेत. तर घाई गडबडीमध्ये तुम्ही चुकून देखील विदाऊट चेक करता डायरेक्ट कापून टाकू नका. ह्या आळ्या अशा पावसांमधून निघत आहेत, तुम्ही बघू शकता इथे. तर ह्या टोमॅटोमध्ये आळ्या निघाल्या आहेत, तर तुम्ही व्यवस्थितरित्या चेक करा. पावसामधून भाजी देखील तुम्ही चेक करूनच व्यवस्थितपणे साफ करा आणि व्यवस्थित हे करा. तर नुकतेच आता पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या कुकरच्या. सो आपण बंद करू का? पाच पाच बघूया, नंतर नाही झालं तर मग परत शिजवता येईल. पहिला चेक करावं लागेल आपल्याला एक्झॅक्टली झालं की नाही. तो आपण कुकर बंद करून घेऊया. सहावी केलीच मी अशी. तेल टाकले व्यवस्थित आणि लांब ठेवा गॅस जवळ.
ते मसाले घे पिंकी तिथे.
कढई घेतली तर तेल टाकले आणि आपण आता कांदा सोडतो त्याच्यात बारीक चिरलेला असा
हॅलो, ते जे मसाले आहे डोळ्याला. हॅलो, कसे आहात? पाऊस पाणी आहे तुमच्याकडं? कमी आहे.
कांदा गेलाय कढईत मस्त पैकी भाजायला.
कापड्याला आहे म्हणतात कंटिन्यू. कापड्याला म्हणतात कंटिन्यू आहे.
आपण थोडा हलवून घेऊया, थोडं सोनेरी म्हणजे गोल्डन असा हे झाला पाहिजे त्याचा.
हा, म्हणतात तरीवर आहे, हवा बिवा कमी झाली थोडी.
अच्छा. अच्छा.
गोल्डन असा कलर यायला पाहिजे कांद्याला. तर आपला आता
तुम्ही असता की कसं घरून जातो दिवसभर? तू घ- तू घरीच आहे म्हटला दिवसभर.
दोन तीन कांदे घेतले होते आपण, बघितलं तर बारीक चिरून आपण घेतलाय हा कांदा. आणि मस्तपैकी याला गोल्डन कलर येईपर्यंत थांबायचं. त्याला तेल टाकायचं नाही आता, बरं एवढं पैसे बघ.
हम्म, टाक थोडं.
अजून टाकू?
हम्म.
मग ते पण टाकायचं ना आपल्याला.
काय? हा टाकायचं आहे.
हा मग
ते तेल थोडं टाक.
जिरं नको ना?
नको नको.
नव्हतं नको त्या चपात्या काय करते.
आता आपल्याला थोडंसं ना ब्राऊन करायला पाहिजे.
बोलत मी बोलत तरी चालेल.
थोडं आता तेल टाकलेलं आहे. जास्त आपल्याला नाही करायचं, थोडंसं असं नरम होण्यासाठी करायचं. नंतर मग त्याच्यामध्ये ॲड आपण टमॅटो टाकायचे, मसाले आपले जे आहेत ते टाकायचे. आणि इथे आमची मुलगी छोटी बघा कशी अभ्यास करते.
बंद करा. एवढा टाइम करत बसल्यावर काय होईल.
हम्म.
थोडंसं कांदा आपला लवकर गोल्डन असा कलर येण्यासाठी थोडंसं आपण मीठ टाकलेलं आहे, म्हणजे पटापट होऊन जाईल.
हम्म. आता आपण ह्या भाज्या ज्या आपण घेतल्या होत्या कुकरला लावून, ते आपण आता एक करायचं आहे बारीक. कुकरमध्येच करायचं म्हणजे आपल्याला व्यवस्थित करता येतं. तुम्ही टोपात घेतलं तरी चालेल. आपलं झालेलं आहे मिक्स करून. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार टॅमॅटो टाकणार आहोत. ते पण आपल्याला टॅमॅटो नरम झाले पाहिजेत ना.
आपण थोडं याच्यामध्ये ना ऍड करणार आहोत अमूलचं बटर आपण घेतलेलं आहे, तर थोडं आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत.
बस बस बस. नंतर घट्ट
थोडा फ्लेवर येण्यासाठी आपण ते ॲड केलेलं आहे अमूलचा बटर मस्तपैकी बटर मिळते. तो आपण आता आपण मसाले जे आहेत आपले ते पण ॲड करणार आहोत. हा आपण एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलेला आहे. मोस्टली माझे जेवढे मसाले असतात ते एव्हरेस्टचेच असतात, टेस्टला पण खूप चांगले असतात. आपण ॲड करूया पावभाजीचा मसाला. हे एक पूर्ण पॅकेट मी ॲड केलेलं आहे पावभाजी मसाला, कारण की आपली पावभाजी आपण पाच सहा लोकांसाठीच बनवतो, त्याच्यामुळे जास्त नीड नाही आहे मसाल्याची, तो मी तेवढंच ॲड केलं आहे. त्यानंतर आपण लाल तिखट असं वापरलेलं आहे, कलरसाठी मोस्टली आपण वापरतोय, कलर येण्यासाठी. त्यानंतर आपण थोडंसं पुढे ॲड करणार आहोत इथे गरम मसाला. आणि आता ह्याच्यानंतर हे थोडे मी हलवून घेते. मगाशी मीठ आपण ॲड केलं होतं कांद्यामध्ये, त्याच्यामुळे ह्या ग्रेव्हीला ते असणारच आहे पाव भाजीच्या. आणि आपण आता स्मॅश केलेलं होती. त्यानंतर थोडंसं आपण लाल तिखट पण टाकणार आहोत. घरातला मसाला आहे आपला हा, मालवणीच मोस्टली मी वापरते, जास्त तिखट नसतो हा मसाला. त्याचबरोबर आपण थोडंसं विसरलो याच्यामध्ये ॲड करायला नको अद्रक लसूण, सो अद्रक लसणाची पेस्ट पण आपण टाकणार आहोत.
लसूण पेस्ट आहे ना थोडीशी टाक.
मस्त असा मसाला आपला परतून झालेला आहे. आणि त्यानंतर आपण ॲड करणार आहोत आपली पावभाजी स्मॅश केली होती ती. वाव, हे ॲड केल्यानंतर सुवास तर इतका सुंदर येतो, असं वाटतं पटकन आता गरमागरम खायला सुरुवात करूया. छान असं याला थोडं आपण शिजवून द्यायचं आहे मोस्टली, तर छान असं हे होईल. तर आपण बघूया, हे थोडंसं राहिलं तर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून आपण त्याच्यामध्ये ॲड करूया कढईमध्ये. आणि त्यानंतर आपण कोथिंबीर वरून टाकून गॅस बंद करून टाकूया. सो बाकीचं सगळं मी उचलते. ते रेडी झालेले आहे, बघू शकता छान असा कलर पण आलेला आहे. तर आपण वरून इथे कोथिंबीर टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण झाकण मारून व्यवस्थित ठेवून देणार आहोत. आणि ज्यावेळेस खायला घेऊ त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये बटर टाकणार आहोत. ओके, चला मग या पावभाजी खायला. आपण बटर लावून गरम करतोय मस्तपैकी छानपैकी असं ते यायला पाहिजे म्हणून. इथे मिस्टर कांदा कट कट करतायत. खायचा टायमिंग झालेला आहे आणि आता आम्ही जेवणार आहोत.